नमस्कार. संत बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरा येथील गुरु महाराजांच्या अमृत महोत्सव सोहळ्यानिमित्त अखंड दत्तनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा अतिशय उत्साहात साजरा होत असून काल धुलिवंदन दिनी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खूप मोठ्या प्रमाणात भाविक पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते.
सप्रेम देवदत्त. सद्गुरू संत समर्थ बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरा या ठिकाणावरती गुरु महाराजांचा अमृत महोत्सव सोहळा अतिशय उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीने सुरुवात झालेली होती. मागील 19 तारखेपासनं ते 26 तारखेपर्यंत या सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नामस्मरण असेल, त्यानंतर अन्नदान असेल, दररोज दैनंदिन सप्ताहाच्या प्रत्येक दिवशी हजारो भाविकांचं अन्नदान या ठिकाणावरती केलं जातं. प्रभू दत्तात्रय महाराजांच्या नामाचं स्मरण केलं जातं आणि बाळगीर महाराजांचा जे उपदेश होता आपल्या भक्तजनांना की साधन हेची दोन, नामस्मरण आणि अन्नदान, या दोनही हे उपदेशांचं अतिशय तंतोतंत पद्धतीनं पालन, काटेकोर पद्धतीनं पालन करत, अनुपालन करत या ठिकाणावरती सद्गुरू संत समर्थ बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरा या संस्थांच्या वतीने श्री संत हरिगीर महाराज असतील किंबहुना सगळ्या या संस्थांचे व्यवस्थापक आणि या पूर्ण अधिष्ठानाचे मार्गदर्शक किंबहुना सगळं काही व्यवस्थापन या ठिकाणावरती प्रत्येक छोट्यातल्या छोट्या सद्भक्तापासनं ते साधू संतांपर्यंत सगळ्यांच्या प्रती ज्यांचा आदर सत्कार असतो ते समस्त गुरुभक्त पारसेवार परिवार, त्यांचे सगळे सहकारी आणि सगळे साधू संत मंडळी यांच्या मार्गदर्शनातनं अतिशय सुंदर पद्धतीनं मागील 19 तारखेपासनं ते उद्या 26 तारखेपर्यंत या उत्साहाचं, या सोहळ्याचं आयोजन आहे. आज रोजी या ठिकाणावरती दत्त महाराजांचा, गुरु महाराजांच्या नामस्मरणामध्ये पालखीचा सोहळा आहे आणि अखंड 1 अब्ज 12 कोटी अशा हेतू, 5 अब्ज 12 कोटी या हेतूने दत्तनामाच्या स्मरणाचा हा सोहळा, अनुष्ठान सोहळा आयोजित केलेला होता. तो उत्तरार्धामध्ये पोहोचला आहे. उद्या महापूजेच्या प्रसंगाने, महापूजेच्या औचित्याने त्याची सांगता होईल आणि सुंदर पद्धतीने सर्व भक्तांच्या जीवनामध्ये कृतार्थता यावी, धन्यता यावी या हेतूने सर्वांना तो दत्त मालकांकडे समर्पित केला जाईल. अशा पद्धतीचा हा सोहळा आहे.
श्री सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुराच्या वतीनं हा 8 दिवस भव्य असा आपला सप्ताहाचा आयोजना केला आहे. गुरु महाराजांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त सर्व गुरुभाव भक्तांवर आमच्या गुरुचा एवढा मोठा आशीर्वाद आहे. यामुळं आपल्या 24 तास असं नामस्मरण चालते, इथं अन्नदान चालते. गुरु महाराजांना आमच्या भाविक भक्तावर एवढे प्रेम करावे असेच गुरु महाराजाची इच्छा, गुरु महाराजांनी इच्छा आमच्या भाविक भक्ताचे पूर्ण करावे हे गुरु महाराजाच्या साष्टी नमस्कार करतो. देवदत्त.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरातर्फे मी मठाचा एक सदस्य आहे आणि आज आमच्या गुरु महाराजांचे 75वे अमृत महोत्सव ह्या निमित्त अखंड दत्तनाम सोहळा आयोजन केलेला आहे. आणि हे सोहळा आज बसून नाही, पूर्वीपासून सोहळा चालू आहे आणि आज 75वा अमृत महोत्सव या निमित्त जरा अजून एक्स्ट्रा पद्धतीनं नामस्मरण चालू आहे. आणि अशीच सद्बुद्धी परमेश्वरांना देत राहो आणि आम्ही असंच पद्धतीनं कार्य करत राहो, हीच ह्याच्या गुरुचरणी मी प्रार्थना करतो आहे. श्री गुरुदेव दत्त.